तर हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे आज अ, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना भेटायला
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरला, क्रांती चौक जवळ आहे. त्यां आता येतील थोड्या टायमात, बघूया त्यांच्याशी भेट होते का. हे आपले राजे, अ, खाली स सगळे सुभेदार उभे आहेत.
भाऊला बी घे ब्लॉगमध्ये, ओळख करून दे.
हां,
विधान परिषदेचे विरोधी पक्ष.
तर गाईज, इकडे लेजर शो होणार आहे अ, थोड्या टायमाने. आता आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले की.
थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे. तर मित्रांनो, आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे अं, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्यानिमित्त इथे लाईट शो शो याच्यासोबत अ, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांचा कार्यक्रम या छत्रपती संभाजीनगर क्रांती चौकात होणार आहे. तरी आम्ही कार्यक्रमात आलो असता आमचे मित्र अ, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांचे पी ए श्री गणेशजी म्हस्के हे आमची भेट झालेली आहे. तरी सरांसोबत भेटून आम्हाला खूप आनंद वाटला. सरांचं मनोगत अ, ऐकून आम्हाला खूप छान वाटलं. तरी
आणि बाय the way कसं आहे ना, सरांचं म्हणजे लाईफस्टाईल कसं आहे, ग्राउंड टू अर्थ आहे, म्हणून असं पी ए असून पण थोडं पण त्यांना एवढा हे काही म्हणजे घमंड वगैरे नाही आहे. नीट बोलले ते आमच्याशी, म्हणजे फ्रेंडशिप टाईप.
एवढ्या मोठ्या माणसाचा पी ए असून ते आम्हाला एकदम छानपणे बोललेले आणि खूप छानपणे ट्रीट केलेलं आहे त्यांनी आम्हाला.
असा लुक येतोय अं, क्रांती चौकचा. त्यानंतर इकडं झालं का थोडं छोटं म्युझियम सारखं पण आहे, तर आपण बघूया म्युझियम. इकडे सिंहगड किल्ला दाखवलेला आहे. म्हणजे इकडे एक अ, किल्ल्यांचाच अ, छोटासा टूर होऊन जातो असं समजावं आपण. इकडे आल्यावर म्हणजे एक अ, छोटासा टूरच होऊन जातो पूर्ण किल्ल्यांचा. अजून तर बाकी किल्ले बाकी आहे, जेवढे जेवढे दिले तेवढे तुम्हाला सांगितलेलं आहे मी. आणि बॅक साईडला जे जे युद्ध झालेले आहेत त्या टाईपने दाखवलेलं आहे. हे बघा राजे, जे अफजल खानला मारलेलं आहे ना ते दाखवलेलं आहे. हे बघा, एक म्हणजे इकडे आलं की ना असं वाटतं की आपण कोणत्या तरी किल्ल्यातच आलेलो आहे व्हिजिट करायला. सेम तसंच फिलिंग होतं. आणि छोटा एक इतिहास आपण पाच मिनिटात बघू शकतो. तर हे पूजा करताना आहे, स्वराज्याची शपथ घेताना बघू शकता, स्वराज्याची शपथ घेतलेली. हे सोन्याचा नांगर फिरवताना दाखवलेलं आहे. Okay okay. Recently एक मुलगा भेटला आहे माझा मित्र, नाव काय भाई?
करण दांडगे.
कणान दांडगे. तो बोलला की भैया तू यूट्यूबर आहे का? मी बोललो हो, मी व्लॉग वगैरे बनवतो. तर तो बोलतोय की चॅनल सर्च करून दे, तर ते करतो. तरी आपलं चॅनल आहे, मी सबस्क्राईब मारलेलं आहे, सगळे व्हिडिओ बघू शकता तुम्ही. मी शॉर्ट्स पण. मित्रा काय
भाई को फॉलो करो, लाइक करो और शेअर करो और सबस्क्राईब करो.
हां, तर आज म्हणजे काय काय शो होणार आहे इकडं?
सर इकडं तर आता मुक्ती संग्राम दिन आहे, त्याच्यामुळं हे सगळी व्यवस्था आहे.
अच्छा अच्छा. तर बघूया कसं कसं शो होईल, लेझर शो. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री घेतो घेतो ब्लॉगमध्ये घेतो. तर आपले माननीय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, त्यांच्या हस्ते हा कार्यक्रमाचा सुरुवात होणार आहे. तर बघूया लेजर शो बघा कसं वाटतंय. अजून तर थोडंसंच मी सांगितलं आहे महाराजांच्या बाबतीत, अजून खूप सांगण्यासारखं आहे. तर मी आजच्या युवांना एवढंच सांगू इच्छितो की कुठल्या तरी गार्डनमध्ये बसण्यापेक्षा राजांच्या अशा किल गड किल्ल्यात फिरा. मी जसं इकडे आलेलो आहे ना, मला एवढं भारी वाटतं आहे. तर आता थोड्याच टायमात लेझर शो स्टार्ट होणार आहे.
राज्याचे मुख्यमंत्री
राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे येणार आहेत. तर या दुसऱ्या साईडला पण आहे गड किल्ले ते आपल्याकडे सिंधुदुर्ग.
हे देवगिरी हे आपल्या संभाजीनगर नियर बाय आहे. जर कोणी संभाजीनगरमध्ये असेल तर एकदा नक्की जाऊन या. हे पुरंदर आहे. म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे ना माझं तर म्हणणं असं आहे ना, लाईफमध्ये एकदा तरी पूर्ण गड किल्ले फिरलं पाहिजे. आलेत का? चला, मुख्यमंत्री साहेब आल येत आहे, चला जाऊया. I pray की त्यांच्यासोबत एखादी तरी शॉट भेटावं किंवा फोटो वगैरे. बघूया, ट्राय करू.
हाय गाईज, आत्ताच अ, क्रांती चौकामध्ये आमचे मित्र कृष्णा विभूते हे भेटलेले आहेत. कृष्णा विभूते हे आम्हाला खूप दिवसानंतर भेटलेले आहेत. त्यांना भेटून खूप छान आनंद वाटला. आणि आपले जे काही ब्लॉग असतात कृष्णा नेहमी बघत असतात. तर कृष्णा, तुम्ही काय सांगाल तर त्या- त्याबाबत?
तर अ, विनय भैया जाधव हे आपले अ, खूप सोशल मीडिया वर्कर आहेत. एक खूप छान सोशल मीडियावर काम करतायत. त्यांचं काम म्हणजे अ, लोकांपर्यंत जे आपल्यापर्यंत जे सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही त्या गोष्टी पोहोचवण्याचं काम ते करतायत आणि फार असं अ, छान काम ते करतायत, त्याबद्दल मी त्यांना अभिनंदन करतो. आमचे ज्येष्ठ मोठे भाऊ आहेत ते, तर त्यांचा मी आदर आणि सन्मान करतो.
स्वीकारल्या. निजामाच्या पंतप्रधानाला थांबवण्यासाठी पूल उडवून लावणारे काशीनाथ कुलकर्णी, मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई रणरागिणी दगडाबाई शेळके, बर्दापूर पोलीस ठाणं उडवून लावणारे हरिश्चंद्र जाधव, अशा असंख्य निधड्या वीरांच्या शौर्यानं मराठवाड्याच्या रस्त्या रस्त्यावर हा स्वातंत्र्य संग्राम तेजस्वीपणे लढला गेला. निजाम शासनाचे अत्याचार एवढे अमर्याद होते की मराठवाड्याच्या जनतेची आर्त हाक तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेलांनी तत्काळ ऐकली. त्यांच्या धडक कारवाईचं नाव होतं ऑपरेशन पोलो. दिनांक अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मेजर जनरल जे एन चौधरींच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याच्या मुक्तीची निर्णायक लढाई सुरू झाली. आपल्या जवानांनी काहीच दिवसात जोरदार मुसंडी मारत मोठा मुलूख काबीज केला आणि निजामाचा कणा पुरता मोडून टाकला. आणि शेवटी दिनांक सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबादच्या निजामानं शरणागती स्वीकारली. अनेक वर्षांच्या जुलमी सत्तेचा अखेर अंत झाला. हजारो हुतात्म्यांच्या रक्तानं मराठवाड्याची भूमी पावन झाली. घराघरांवर, चौका चौकातून आणि मराठवाड्याच्या गावागावातून भारताचा तिरंगा मोठ्या डौलानं फडकू लागला.
मराठवाड्याच्या जनतेच्या मनामनात आणि मुखात एकच जयघोष होता, जय हिंद, जय महाराष्ट्र. मराठवाडा मुक्ती संग्रामाचा विजय असो, स्वातंत्र्य चिरायू होवो.
निधडी छाती घेऊन आला रणात मराठवाडा, मोल देऊनी रक्ताचे पावन हा मराठवाडा. ओ निधडी छाती घेऊन आला रणात मराठवाडा, मोल देऊनी रक्ताचे पावन हा मराठवाडा. मुक्ती संग्राम ही देशाची शान मराठवाडा, अभिमानाचा संतांचा वीरांचा मराठवाडा. गर्जा मराठवाडा, गर्जा मराठवाडा, गर्जा मराठवाडा, गर्जा मराठवाडा.
अत्यंत सुप्रसिद्ध आणि एकाहून एक अशी सुपर हिट गाणी ज्याने संगीतबद्ध केली, ती गायली, एक उत्तम उत्कृष्ट परफॉर्मर म्हणून जो अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे, वेगवेगळ्या चॅनल्सवरून, वेगवेगळ्या वाहिन्यांमधून, कधी संगीत परीक्षक म्हणून, कधी एक सूत्रसंचालक म्हणून, तर कधी एक निर्माता, दिग्दर्शक अशा वेगवेगळ्या भूमिकांमध्ये लीलया वावरणारा संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आवडता गायक आणि संगीतकार, जोरदार टाळ्यांनी मंचावर स्वागत करूया अवधूत गुप्तेचं.
दुसरंच आहे.
बाप रे बाप, काय भयंकर.
मंदार माझं माईक मिळालं.
काहीच फायदा नाही फोर केचा.
छत्रपती संभाजीनगरकर, तूच माझी आई देवा, तूच माझा बाप.
ओय.
गोड मानुनी घे सेवा, कोटी घाल पाप. चुकलेल्या पोखराया वाट दाखवाया,
घ्यावा
अवतार बाप्पा मोरया. आणि मुलांना शिकवलं असतो.
तारा पण फेवरेट.
अरे जित तित रूप तुझे अरे दिसू लागले, अरे देवा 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 आर देवा देवा आर देवा तुझ्या नावाचे रे याड लागले.
वेळ
हे मुलगा माझ्यासारखा असतो, कॉम्पिटिशनला जातो, मास्तर विचारतो प्रेमगीत गा, मुलगा काय म्हणतो, हे जिथं तिथं रूप तुझे दिसू लागले,
लागले पोरी.
हे सखे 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 तुझ्या नावाचे येड लागले. ओ
लिरिक्स
हे बघ, आपण उभं होतो ना तिकडनं आले. आपण उभं होतो ना, हा, आपण उभं होतो तिकडनं.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो, सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटती असाच भगविला, अनाथांचा गरिबांची साथ, साऱ्या मुखात
राखतो नाथ एकनाथ. अरे बाप यार, रॉयल एंट्री मारले यार.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो, असते उसावयास तो धावतो हातीस तीन. म्हणजे मुख्यमंत्री व्हायच्या आधी त्यांच्याकडे खूप वेळ असायचा त्या मानाने, आणि आम्ही कार्यक्रमाला बसल्यानंतर ते कार्यक्रम पूर्ण ऐकायचे. आता त्यांना खरं तर आमच्यासाठी वेळच नसतो, ते कुठेतरी येतात मग जातात. मला आज फार बरं वाटलं की ते कार्यक्रमाला बसले. माझ्यासारखंच संभाजीनगरकरांवर त्यांचं देखील प्रेम असणार, ज्या अर्थी ते इतके छान बसून ऐकतायत. तर माझ्या मित्रांची फरमाईश जी आहे ती मी पूर्ण करायचं ती विचार करतो. कदाचित ते आता ह्या गाण्यानंतर उठले बिठले जायला लागले तर मला वाटतं की आपण शिवसेना गीत आता घेऊन टाकूया, पाहिजे तर वन्स मोर नंतर शेवटी करू. काय बोलतो भाई?
अरे फोन
माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे म्हणजे शिवसेना गीत.
One more time, please. अरे भगवे आमचे रक्त रक्त तप्त हिरवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त रक्त तप्त हिरवी बाणा. सात गोत्र धर्म आमचा शिवसेना शिवसेना.
आणि त्यांच्याबरोबरच्या सगळ्या वादक कलाकारांसाठी होऊन जाऊ देत. मित्रांनो, एव्ही मधून आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्रामाची थोडक्यात ओळख झालीच आहे मगाशी, पण आता याच मराठवाडा मुक्ती संग्रामाचा इतिहास आपण पाहणार आहोत एका अत्यंत आधुनिक, नाविन्यपूर्ण आणि नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने. यानंतर आपल्या समोर एक अतिशय नवीन अशा कल्पनेतून साकारलेला लेझर शो होणार आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
वीर रणरागिणींनी शस्त्र हाती घेत निजामी पोलीस आणि रजाकारांना पिटाळून लावले. या बाईने आपले घर दार सोडून, संसार मोडून स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व देऊ केले. रजाकारांचा बंदोबस्त करताना गोळी लागून जनार्दन मामांनी प्राण गमावले. तर गंगापूर तालुक्यात एका नाक्यावर वसंत राक्षस भुवनकर गोळीबारात जागीच ठार झाले. चिंचोली कॅम्पवर चकमकीत श्रीधर वर्तक मृत्युमुखी पडले. हिंगोली तालुक्यात जखमी सैनिकांना नेणारे बहिर्जी शिंदे वक्तीकर गोळीबारात ठार झाले. असे अनेक हुतात्मे स्वातंत्र्याच्या कामी येत होते. गुलमंडीवर माणिकचंद पहाडे यांना पोलिसांनी जबर मारहाण केल्याची घटना घडली. निजामाची बंदी झुगारून सत्याग्रहासाठी आलेल्या पहाडे यांच्यावर लाठ्या काठ्या बरसत होत्या. ते जबर जखमी झाले. त्याही अवस्थेत जय जयकार करणाऱ्या पहाडे यांना अटक झाली. नांदेड जिल्ह्यातील उमरी बँकेवर हल्ला आणि लूट स्वातंत्र्य लढ्यातील एक लक्षणीय घटना होती. पोलीस ठाणे, रजाकारी केंद्र, रेल्वे स्थानक आणि बँक असे हल्ले केले.
बँक लुटून त्यातील पैसे मध्य प्रदेशात नेले. स्वातंत्र्यानंतर हिशेबही दिला. वैजापूर तालुक्याच्या सीमेवरील गोवर्धन, सराला अशी एकूण दहा गावं संस्थानाच्या स्वातंत्र्यापूर्वीच कार्यकर्त्यांनी स्वतंत्र करून समाजवादी जनराज्याची स्थापना केली. हे मोठे धाडस होते. असेच स्वातंत्र्य धाराशिव सीमेवरील असलेल्या मुक्तापूर स्वराज्याची कथा आहे.
ड्रोन शूट करतायत.
या भागातील बावन्न गावे कॅम्पच्या कार्यकर्त्यांनी ताब्यात घेतली. डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये हैदराबादेतील घटना. निजाम रोज फिरायला जात असे आणि आपल्या कोठडीतून एकदा बाहेर पडला. तितक्यात जनतेतून एकाने निजामाच्या गादीवर बॉम्ब फेकला. नेम थोडक्यात हुकला. निजामावर बॉम्ब फेकणाऱ्या या शूराचे नाव होते नारायण पवार. नंतर त्यांना अटक झाली. फाशीची शिक्षा सुनावली गेली. सुदैवाने फाशी झाली नाही आणि संस्थान सामील झाल्यावर त्यांची सुटका झाली. हैदराबाद मध्येच निजामाच्या जुलुमाविरुद्ध आपल्या वर्तमानपत्रातून लिहिणाऱ्या शोएब उल्ला खान याची रझाकारी गुंडांनी आधी हात कलम करून मग हत्या केली. ही रझाकारी वृत्ती, जो कुणी विरोध करेल त्याला संपवणे, तो कोणत्याही जाती धर्माचा असो. भारत सरकारने सांगूनही निजाम ते थांबवत नव्हता. दुसरीकडे कासिम रझवी आपल्या रझाकारांना चिथावणी देत संस्थानात हैदोस घालत होता. भीषण बॉम्बस्फोट, मिरवणुकांवर हल्ले, बाजारपेठेत गोळीबार तो घडवून आणू लागला होता. अखेर बस झालं. इतर संस्थाने भारतात सामील होत असताना हैदराबादने नकार दिला. भारतीय नेत्यांनी पूर्ण विचारांती हैदराबादवर कारवाईचा निर्णय घेतला. लष्कराला संस्थानांवर चालून जाण्याचे आदेश दिले गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सल्ल्यानुसार याला लष्करी कारवाई न म्हणता पोलीस ऍक्शन म्हटले गेले. चारही बाजूनी संस्थानाला घेरले गेले. सतरा सप्टेंबर रोजी निजामाला शरणागती पत्करावी लागली. भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी महत्वाची भूमिका पूर्ण करत हैदराबाद संस्थानाला भारतीय गणराज्यात सामील करून घेतले. तो दिवस होता सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. भारतीय स्वातंत्र्याच्या तेरा महिने दोन दिवसांनी हा प्रदेश स्वतंत्र भारताचा भाग बनला. या प्रदेशाच्या स्वातंत्र्याला पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. अमृत महोत्सव साजरा करतोय. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सर्व स्वातंत्र्यप्रेमी जनतेला शुभेच्छा.
चल मागं, चल माग.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त श्री जी श्रीकांत यांना विनंती करते की त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांचा सत्कार करावा.
Hello, monitor घे, monitor, monitor घे, मॉनिटर घे. Hello, check check, hello, check, hello hello, check.
भैया.
त्याचबरोबर मी
आपल्याला आता पुढचा कार्यक्रम पण अवधूतचा बघायचा ना, त्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय शिवाजी.
जय शिवाजी. जय भवानी.
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की वंदे वंदे.
जय. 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 मातरम. मातरम.
सगळ्यांचं मनापासून सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. हा एकनाथ शिंदे हा आपल्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, तो या राज्याचा मुख्यमंत्री आहे. म्हणजे मी मुख्यमंत्री असलो तरी सगळे आपण सगळे मुख्यमंत्री आहात असा माझा समज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, बोला ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत.